मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर अपडेट जाणून घ्या व्हिडिओमध्ये. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणजेच बी जे पी महाराष्ट्र राज्यात दारुण पराभव स्वीकारावा लागला. राज्यातील कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीला अपयश मिळाले असल्याचे मान्य करण्यात आले आहे. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील दाखवण्यात आला आहे. नुकतेच मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयाला हिरवा कंदील देण्यात आला आहे. याशिवाय शाळांच्या अनुदानाच्या टप्पा वाढीचा निर्णय देखील आगामी अधिवेशनामध्ये मार्गी लावण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. याशिवाय आश्रमशाळेच्या वेळामध्ये बदल करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. तसेच माध्यमिक शिक्षक सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येईल. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहे. सदरची बैठक नाशिक विभागाचे शिक्षक आमदार माननीय किशोर दराडे यांच्या पुढाकाराने मुंबई येथे सदरची बैठक आयोजित करण्यात आली होती. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन. या बैठकीमध्ये किशोर दराडे यांनी शिक्षक कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा केली. यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडे सह मुख्याध्यापक संघ व टी डी एफ पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यामध्ये चर्चा अंती सन दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झाले आहे, परंतु दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानित झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. याशिवाय सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजे जुनी पेन्शन योजनेप्रमाणे लवकरच लागू करण्याचा निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे. याबाबत कमिटीची स्थापना करून शासन निर्णय लवकरच निर्गमित करण्यात येईल असे आश्वासित करण्यात आले आहे. याशिवाय वीस टक्के व चाळीस टक्के अनुदान घेणाऱ्या शाळा महाविद्यालयांसाठी टप्पावार नैसर्गिक पद्धतीने नियमितपणे देण्याचे मान्य केले आहे. या बैठकीमध्ये राज्यातील आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांचा पगार एक तारखेलाच निर्गमित करण्यात येईल. याशिवाय पुढील शैक्षणिक वर्षापासून शाळांच्या वेळा ह्या अकरा ते पाच अशी करण्याची घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी या सदर बैठकीदरम्यान केलेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.